नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी बनवणार आहे काळ्या वाटाण्याची भाजी. तर आता काळे वाटाणे म्हटलं तर कोकणातल्या लोकांना माहीत असेल, जे कोकणातले आहे ते, आणि जे कोकणाच्या बाहेरचे असतील तर त्यांना ऑलमोस्ट नसेल माहीत. तर काळे वाटाणे बघा, हे याला काळे वाटाणेच बोललं जातं. आपण दुकानात किंवा कुठे घ्यायला पण याला गेलो ना तर याला काळ्या वाटाणे बोलल्यानंतरच आपल्याला समोरची व्यक्ती देते. आणि हे मी ना रात्री भिजत टाकले होते, तर ते भिजल्यानंतर बघा आता कसे झालेत. हे जे वाटाणे आहेत ना काळे वाटाणे, हे जे आपल्या हिरव्या वाटाण्यापेक्षा पण खायला खूप टेस्टी लागतात, याला खूप टेस्ट आहे. आणि आता मी याची भाजी बनवणार आहे, तर मग मी तुमच्याशी माझी रेसिपी जी आहे ती शेअर करते, ती नक्कीच बघा तुम्ही आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा. आणि एकदा तुम्ही जर खात नसाल, माहीत नसेल तर एकदाच तुम्ही एकदा तरी ही भाजी ट्राय करा. खायला हे वाटाणे खूप टेस्टी आहे. आपल्या सफेद वाटाण्यापेक्षा किंवा हिरव्या वाटाण्यापेक्षा पण हे वाटाणे खायला छान लागतात आणि याची भाजी तर एकदम अप्रतिम लागते. हे वाटाणे आता मी चांगले कुकरला 8 ते 9 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहे. हे किती छान शिजले आहे बघा, नरम, एकदम नरम शिजवून घेतलेले आहे. आता मी याला फोडणी देणार आहे. आता आपल्या अंदाजाप्रमाणे याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तेल तापल्यानंतर मी याच्यामध्ये 2 कांदे असे बारीक चिरून टाकणार आहे आणि ते चांगले लाल होईपर्यंत तळून घेणार आहे. वाटाण्यामध्ये मी मीठ टाकून त्याला शिजवून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी आता कांदे लवकर गळण्यासाठी, नरम होण्यासाठी थोडंसं मसाल्यापुरतं मीठ ॲड करणार आहे. हे वाटाणे शिजायला थोडासा आपल्याला वेळच लागतो, कारण मी आता 8 ते 9 शिट्ट्या त्याला घेतल्यानंतर ते व्यवस्थित छान नरम झालेले आहे. हे बघा छान नरम आहे, याच्यासाठी मी 8 ते 9 शिट्ट्या घेतल्या. पण हे खायला खूप टेस्टी आहे, तुम्ही कधी करत नसाल तर नक्कीच एकदा ट्राय करा. आणि हिरव्या वाटाण्यापेक्षा हे काळे वाटाणे साईजने छोटे पण असतात. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागते. आपण मटन चिकन बनवतो ना, जवळजवळ त्याच पद्धतीने काळ्या वाटाण्याची भाजी बनवा. असे कांदे चांगले तांबूस रंगाचे होईपर्यंत व्यवस्थित त्याला परतून घ्या. याच्यामध्ये ना आपण एक लाल मिरची अशी कट करून मी टाकलेली आहे.
कांद्याला थोडा गोडवा असतो म्हणून ही मिरची जरा टाकली की कांद्याचा गोडवा जरा कमी होतो. हे मी वाटण केलेलं आहे. कांदा, खोबरं आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर असं हे करून मी हे वाटण बनवलेलं आहे आणि हे वाटण पण मी याच्यामध्ये टाकणार आहे. पण त्याच्या आधी मी याच्यामध्ये आता आपले सगळे मसाले ॲड करणार आहे आणि 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, तर ती प्युरी मी आता याच्यामध्ये ॲड करते. आपले कांदे आता छान तांबूस रंगाचे झालेले आहे. आता ही प्युरी मी याच्यामध्ये टाकते आणि व्यवस्थित हे सगळं छान एकजीव करून तेल सुटेपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं कांदा टोमॅटोची प्युरी एकदम एकजीव होऊन चांगलं तेलामध्ये आपण गळून द्यायचे आहे, नरम होऊन द्यायचे आहे. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आपले सगळे घरगुती मसाले. तसं तेल सुटेपर्यंत छान सगळं होऊन द्यायचं. आणि आपण जे कांदा खोबऱ्याचं जे आपलं वाटण होतं, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे मिश्रण मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये अद्रक लसूण ऑलरेडी आहे, त्यामुळे मी ते काय पेस्ट वेगळी वरतून टाकत नाही. हे मिश्रण छान तेलामध्ये व्यवस्थित जरा शिजून द्यायचं, त्याने आपली ग्रेव्ही पण छान होते. आपल्याला रस्सा हवा असेल तर रस्सा पण छान होतो. तुम्ही ही भाजी बनवत असाल तर कशी बनवतात मला नक्की कमेंट्समध्ये तुमची पण रेसिपी सांगा. असा हा आपला मसाला आता छान झालेला आहे. याच्यामध्ये मी आता आपले घरातले लाल तिखट हे मसाले सगळे ॲड करते. हा आपला काळा मसाला आहे. हा मसाला एक प्रकारचा मालवणी मसाला सारखाच असतो, फक्त याच्यामध्ये खोबरं असतं आणि मालवणी मसाल्यामध्ये खोबरं कमी असतं किंवा काही काही नसतं पण, काहींच्या याच्यात नसतं पण. आणि हा आपला लाल तिखट आहे. हा घरगुती गरम मसाला आहे मी बनवलेला. आणि ही आहे आपली धना पावडर. हे आपले मसाले छान तेल सुटेपर्यंत होऊन द्यायचे.
हा आता आपण असं छान तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित होऊन दिलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आपले शिजवलेले काळे वाटाणे ॲड करणार आहोत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल, थोडं स्पायसी हवं असेल तर थोडे मसाले जास्त टाका तुमच्या अंदाजाप्रमाणे. कधी कमी हवं असेल तर कमी टाका. हे आता आपला मसाला छान झालेला आहे. आता याच्यामध्ये मी आपले शिजवलेले वाटाणे ॲड करते. मला एक उकळी आली की जरा मंद आचेवर याला जरा 5-10 मिनटं होऊन द्यायचं. तुम्हाला ग्रेव्ही जशी हवी असेल तसं आपण ठेवू शकतो. आपल्याला जरा जास्त असं घट्ट हवं असेल किंवा थोडा पातळ रस्सा पण हवा असेल तर आपण आपल्या अंदाजाप्रमाणे याच्यामध्ये गरम पाणी ॲड करून ठेवू शकतो आपल्याला हवं तसं. मी पण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते. आता याला आपण मस्त उकळी आली की 10 मिनटं मंद आचेवर होऊन देऊया. खूप छान आणि खूप टेस्टी अप्रतिम लागणारी ही काळ्या वाटाण्याची भाजी आहे. नक्कीच ट्राय करा. आपण ही टिफिनला देऊ शकतो, घरामध्ये पण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. कोण पाहुणे पण आले तरी आपण कडधान्याची अशी एक ग्रेव्हीमध्ये पण भाजी बनवू शकतो. आता याला उकळी येत आहे. मी आता याला 10 मिनटं मंद आचेवर चांगलं होऊन देते. आता ही आपली काळ्या वाटाण्याची भाजी पूर्णपणे छान रेडी झालेली आहे. हे बघा, बघू शकतात किती छान झाली आहे ती. तर आता चला मी घेते जेवायला. ही भाजी आपण चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो, पण आज मी माझ्या घरामध्ये तांदळाच्या पिठाचे घावणे केलेले आहेत. तर हे घावणे माझ्या घरात सगळ्यांनाच आवडतात आणि ह्या भाजीसोबत तर खूप अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. आणि आता सगळ्यांनी जेवायला या. वाटाण्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.